सर्वीकडे नुसता वासच वास घेतोय. आता परत येईल आणि तर बाथरूममध्ये जाईल. बघायची मजा. पंखा फास्ट आहे, आवाज येत असेल तुम्हाला. आता जेवण झालंय, त्याला पण जेवण दिलंय, जेवलाय तो पण. तरी आता इथं वास घेतोय. टायगर कधी मच्छी खात नव्हता, पण इथं त्याला काय मच्छी आवडली काय माहिती. तर सकाळपासून मच्छी मी काटे काढून दिलेत छोटे छोटे, पण खातोय. आणि कोण पण इकडे तिकडे गेलं ना की सारखा येतो या खोलीत, त्या खोलीत, त्या खोलीत. हे बघ, हे बघ, आता ते झोपले, त्यांना म्हणतो बाहेर. आता मी इकडे आली, त्याला वाटलं चालली कुठं. ए कुठे जायचं नाहीये, चल या इकडे, दरवाजाजवळ जाऊ नको सारखा सारखा. काय हा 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 काय करतोय, चल. किट्ट्या बघ कसा झोपलाय गप्प. तुला काय होतंय? आता बाथरूममध्ये जाऊन झोपलेलास ना, जा बाथरूममध्ये झोप जा, तुला बरं वाटतंय ना बाथरूममध्ये. ये या, चल या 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 घरात, चल चल, बाहेर नको, बाहेर उन्हाची धाप लागते. त्यांना सांगतोय चला, त्यांना सांगतोय चला. कुठं जायचंय?
काय
हा काय माहिती बाहेर.
बाहेर नको.
ए ए चल थांब, मी दरवाजाच बंद करून टाकते ना, झंझटच नाही. दरवाजाच बंद. आता कुठं जातोय बघूया. दरवाजा उघडणार नाही, दरवाजा नाही उघडायचं बाबा. जा तू उघड, जा, ये उघड या. हा उघड. कसा उघडणार आहेस? येतं तुला उघडता? येतंय का? राहू दे, तो किट्ट्या बाहेर बसलाय, बसू दे त्याला. तू पण बस जा. तर तुला आतमध्ये बसायचं बाथरूममध्ये, तर बाथरूममध्ये बस जा, गार लागतंय ना. रात्रीचं थंडी वाजते आणि दुपारचं गरम होतंय. इथं पत्र्याचे पत्रे आहेत ना आमचे, त्याच्यामुळे काय गरम होतंय. आता त्यांना उठवतोय, त्यांना म्हणतोय चला बाहेर जाऊया आपण. त्याला कुठं फिरवत राहायचं सारखं, येडा झालाय नुसता, फिरायला पाहिजे नुसता इकडून तिकडं आणि तिकडून इकडं. ते बघ, ते बघ कसं त्यांना पत लावतोय बघा. ते उठणार नाहीत. जा वर बस जा, चल या वरती या. हां जा, हां बस तिथं त्यांच्या पुढ्यात बस, झोपा तिथं, झोप. हां झोप. टायगर गुड बॉय ए, झोपला. बॉल आहे ना, बॉल आहे ना, बघा बॉल आणलाय ना सकाळी. तो सगळं तिकडे गेला त्यांच्या घरातून त्यांच्या बाळाचा बॉल घेऊन आलाय. हां खेळा.
थोड्या वेळाने मगाशी तिथं जाऊन बसलेला, तिथं बाथरूममध्ये येतोय आणि बाथरूममध्ये जाऊन झोपतोय सारखा. आला परत. काय झालं आता? मी लाईटी घालवते ना. कुठं जायचंय रे तुला? अंधार केलाय सगळा मी इथं. काय आहे? काय आहे नाटकं? तुला सांगितलं त्यांच्या बाजूला झोप तिथं जाऊन गपचूप. सारखी बारदाना हे करतोय सगळी. चल जा बस तिथं गपचूप जा. हा कंटाळा आला टायगर गावाला. लय गावाला यायची हाऊस होती ना तुला. चल ना, चल गावाला, चल गावाला, चल मम्मा गावाला चल. आलास ना गावाला? गाडीतून तर गाडीतून हलवनवास. हा इथं बसतो बरं, इथं बस, मग इथं पंखा लावते मी, थांब. हां इथं बसू आपण, या बेडवरती झोपूया आपण इथं. हां दरवाजाजवळ नेतोय मला. मी नाही येत, तू जा बस तिकडं, चल. काय करायचं आता? बाजूला मला जाऊ दे. एवढी गार हवा आहे आणि तुझे काय हॅ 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 धापाची टाकायची कामं करतो रे. हा काय करायचं तुला? कुठे कुठे जायचंय? मी आल्यापासून वर टॅरेसवर नाही गेली, मी टॅरेसवर चालले. थांब, मला टॅरेसवर जाऊ दे. तुला येणार आहे? तुला येता येणार आहे? येणार आहे चढायला? अयो यायला लागलं. य य य य ये वरती. अगो बाई पडशील पडशील. यायचं यायचं ग बाळाला माझ्या, यायचं. या या या. जाते मी वरती आता. तुला यायचंय? मी या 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 या. कसं आणू तुला मी वरती आता? मी कशी आणणार सांग बरं? मी एकटी कशी नेऊ? कोणच नाही. ये तू वरती. मला पण वर जाऊ देत नाही. बघा बघा पोरगा मला म्हणतो तू वर जाऊ नको, बाहेर चल. थांब ना, वर पण नाही. वर बघ किती घाण आहे, बापरे. बघा किती धूळ बसले इथं. हा आल्यापासून मी वरती आले नाही, काल आले आणि आज संध्याकाळ झाली तरी मी वर नाही आले. आणि ह्याचं चाललंय वर नको जाऊ, वरती येता येत नाही. ये ये तू, मी चालले, जाऊ दे. ये. कुठं आहे टायगर? ए टायगर, चल मी आली वरती. टायगर बाय. या.
ए तागुडी, <laughs> कुठे गेला रे माझ्या बाबल्या, कुठं गेला? गेलाय का माहिती. अरे अरे गेला, कुठे गेला? इकडून आला असेल बघायला. इकडे पण नाही आलाय. टायगर या, हे बाई इकडे या, इकडे या. ए तागू, तो किट्ट्या बघ कुठे, तो किट्ट्या बघतोय तिकडून. किट्ट्या या, या किट्टू या. किट्टू बघा कुठे बसलाय वावरात, तो बघा. या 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 किट्टू या या. <laughs> मगाशी हाकललंय ना त्याला, तो येत नाही. हाकललंय म्हणजे टायगरला त्रास लय होतो त्याचा, त्याचे नखं लागतात. तो खेळतो बिचारा, त्याचा काही दोष आहे, पण आता नखं लागतात ना टायगरला. ए तागू, तागुडी, बाई पोरगा गेला कुठं माझं? तागुडी नाही आला. रुसला वाटतं, रुसला वाटतं, रुसला माझं सोन्या. हवा मस्त लागते इथं, वर तर आलीच नाही. साफ करायचंय वरती टॅरेस, सगळी घाण पडले, कपडे काढायचे, सकाळी कपडे धुतले टाकले त्याच्यावरच. ए आला आला आला, ये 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 ये, येऊ मी खाली, येऊ मी खाली, येऊ येऊ खाली, येऊ का? बरं चल येते येते. उंदीर मामा इथेच बसलाय, हा उंदीर इथेच बसलाय. आ मोठा मोठा उंदीर, आ मोठा मोठा उंदीर. अरे हा जनगता तुम्ही आली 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 आली. पकडा हे पकडा हे पकडा हे पकडा हे पकडा हे पकडा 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 हे पकडा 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 पकडा, याला पकडा, या पोराला पकडा. तुला वर यायचं होतं ना, वर यायचं तुला, कसं येणार? चढता येत नाही शिड्या माझ्या बाबल्याला. आहे बघा या शिड्या अशा मध्ये मध्ये येत ना, त्याचा पाय न काटकला ना जरा तरी की तो घाबरतो. चल चला चला, कुठं नेतोय आता काय माहिती. चल बरं जाऊया, चल थांब. फणी केस पण नाही विंचरू देत पोरग. तिकडे जाऊया आता, आम्ही तिकडे जाणार आहे बघा आता, तिकडे त्या तिकडे जाणार आम्ही. हां चल, मी इकडे जायचं बोलली बाळा, तिकडे नाही. चल मी इकडे चालली, ये चल या. हा या, चल इकडं, इथून चल. केस पण विचरू देईना झालाय. चल या इकडे. अरे त्या वासराला काही करू नको, इकडे ये.
वासरू ओळखीचं नाही तुझ्या. हा, शी करायची, शी करायची, कर कर कर. कुठं गेला? गेला गेला गेला, पार वावरात गेला पोरगा. गेला गेला गेला. खाली बघ सोनिया, म्हणून ए ए ए ए, तिकडे नाही, तिकडे नाही, चल इकडं, चल इकडं. ए किट्या, चलो इकडं. अरे लोकांचा भुईमुग उडवतोय तुडवतोय, काय या पोराला करू? आणि मी चालले याच्या मागं मागं. अरे कुठे गेला? तांदळाच्या मळण्यांमध्ये घुसला का काय? भाताच्या मळण्यात. टायगर खाली बघ बाळा, बाबा माझं करशील मला डबल काम. सर्वजण मलाच बसतील बोंबलत माझ्या नावाने. कुठे गेला, कुठे गेला किट्या? टायगर कुठे? हा बघ, हां तिकडे वर जाऊ नको, तिथे लय कुत्रे आहेत. ए त्या खड्ड्यात जायचं नाही. हा खड्डा इथे करून ठेवलाय, म्हणजे ज्यांचा काही असं कचरा बिचरा असेल ना त्यांनी याच्यात आणून टाकतात आणि मग जाळून टाकतात. त्यासाठी हा खड्डा त्यांनी बनवलाय. आता टायगर गावाची सफर करून दाखवणार आहे तुम्हाला. आता आम्हाला कुठं कुठं फिरवतोय काय माहिती. चला सफर करा याच्याबरोबर. इथं पण शी आली. नो नो नो, तिथं नको जाऊ शी. नो नो, पाय घेशील भरून, सगळं शेण आहे त्याच्यामध्ये, शेण टाकलंय, किरड आहे ते. टायगर इकडे या, तिकडे नको बाबा, त्या गावातली कुत्री असतील. ए चल चल निघ. नाही तू जा एकटा, मी चालली इकडून, जा मी चालली, जा तू, जा जा एकटा, बाय बाय, जा. मी चालली इकडून अशीच रिटर्न, रिव्हर्समध्ये चालली आहे बघा, चालली मी. चल. अरे पोरा नाकाला चावल नाही कुत्रिया, इकडे येतो का? बाय, मी चालली, जा. नाही ऐकत, जाऊ दे, मी जाते आता. तिकडे असतील मरणाची कुत्री, हा पोरगा का ऐकणार नाही. आला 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 आला. <laughs> कसं आला आता, कसं कळतंय मम्मा चालली? सांगते तर ऐकायला नाही येत, किट्याच्या नादी लागतो, येड्यावानी करतो. जरा शहाण्या बाळावानी वाग ना.
तुला कोणी एवढं गावातच झालं. ए ए ए, ए खड्डा आहे. अरे काय बघा आता हा पोरगा कसा खड्ड्यात जाऊन बसलाय बघा. काय करावं, याला भेटलंय रान मोकळं, हा भटाकतोय इकडे तिकडे. चाल, तुला कळत नाही का रे एकदा सांगितलेलं? बघा आता सर्व फ्रेंड्सनी बघा, हा मुलगा मला किती त्रास देतो. याला मी परत गावी आणणार नाही. हां, मी आता तुम्हाला पण सर्वांना सांगते, हा मला खूप त्रास द्यायला लागला आता. अजिबात ऐकत नाही. बघा किती लांब गेलाय आणि याच्या मागं मी पळून पळून मला दम लागलाय. हां, आमचं घर बघा किती लांब आहे, त्या तिथं घर आहे तो. ते बघा आमचं घर कुठं आहे ते. हां, आणि एवढ्या ह्याच्यातून आणले आणि हा इकडं तिकडं फिरतोय. आता कुठं नेतोय काय माहिती. जा बाबा तू एकटा बाळा, मी चालली, बाय बाय. चल. नाही चालली बघ ना आता, तू बघूच नको इकडं, जाणार म्हणजे जाणार. जा तू, तुला कुठं जायचं तुझं एकटा फिर तू, मी माझी एकटी चालली इकडून, बाय बाय. जा. पॉटी करतोय, पॉटी करा, पॉटी आली त्याला. जा सगळ्यांच्या उसाला खत दे, पाणी दे. हा का, चालली मी इकडून आता. इकडे बघूया काय आहे ते.